नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 14 जानेवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? ब्रिक्स नावाचा जो काही गट आहे, समूह आहे, ऑर्गनायझेशन आहे, संघटना आहे, त्याच्यामध्ये एकूण किती सदस्य देश आहेत वर्तमानमध्ये? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक सी. एकूण या ठिकाणी 10 देशांचं या ठिकाणी काय आहे तर या संघटनेमध्ये समावेश आहे ब्रिक्स गटामध्ये. जर तुम्हाला या ठिकाणी दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात, कन्फ्युजन करणार आहेत. सगळ्यात लेटेस्ट देश कोणता ऍड झालेला आहे तर त्या देशाचं नाव आहे इंडोनेशिया. असा कोणता देश आहे जो ब्रिक्स गटातून गेल्या वर्षी बाहेर पडला आहे तर त्या देशाचं नाव आहे अर्जेंटिना. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. या दोन्ही गोष्टी व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 2025चा महाकुंभ हा किती वर्षांनी होत आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तब्बल या ठिकाणी 144 वर्षांनी या ठिकाणी 2025चा जो काही महाकुंभ या ठिकाणी भरवण्यात होत आहे तो या ठिकाणी होत आहे. 144 वर्षाच्या नंतर हा महाकुंभ या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. याच्याबद्दल काही ठराविक स्टॅटिक करंट अफेअर्सचे प्रश्न आहेत जे की एक्झाममध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. व्यवस्थितपणे लिहून घ्या. कोणत्या ठिकाणी हे आयोजन करण्यात आलं आहे तर प्रयागराज, उत्तर प्रदेश या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. सुरुवात कधीपासून झाली तर 13 जानेवारी 2025 पासून. समारोप कधी होणार आहे? समाप्ती 26 फेब्रुवारी 2025 ला. ठीक आहे, आता काही महत्त्वाचे पॉइंट्स लिहून घ्या. हा जगातील सर्वात मोठा सार्वजनिक मेळावा आहे. 2025 हा महाकुंभ हा 144 वर्षांनी होत आहे. 2013ला प्रयागराज येथे यापूर्वी झालेला होता. अर्धकुंभ हा दर 4 वर्षांनी आयोजित केला जातो. तो हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन, नाशिक या ठिकाणी भरवण्यात येत असतो. कुंभमेळा हा दर 12 वर्षाच्या कालावधीमध्ये 4 वेळा साजरा केला जात असतो. आणि महाकुंभ हा दर 144 वर्षांनी जेव्हा 12 कुंभमेळे पूर्ण होतात तेव्हा महाकुंभ या ठिकाणी आयोजन करण्यात येत असतं महाकुंभचं. ठीक आहे, त्यानंतर लिहून घ्या, 2017 मध्ये युनेस्कोने कुंभमेळ्याला अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून गौरविले होते. कुंभमेळा AI chatbot बनवलेला आहे, 11 भाषांमध्ये तो त्याची अवेलेबिलिटी आहे.
पुढील महाकुंभ हा 2033 मध्ये हरिद्वार या ठिकाणी होणार आहे आणि कुंभमेळ्याच्या स्नानाला राजयोगी स्नान म्हणून देखील ओळखतात. या गोष्टी व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने National River Traffic and Navigation System, ज्याला म्हणता येईल NRT आणि NS, ही सिस्टम सुरू केलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बंदरे, शिपिंग आणि जलमार्ग मंत्रालय या मंत्रालयाने या ठिकाणी NRT आणि NS ही जी काही सिस्टीम आहे ती या ठिकाणी सुरू केली आहे. ज्याच्यामध्ये NRT याचा फुल फॉर्म काय? National River Traffic and NSचा या ठिकाणी फुल फॉर्म काय आहे? तर नेव्हिगेशन सिस्टम. या सिस्टम या ठिकाणी सुरू करण्यात आलेल्या आहेत. 2 पॉईंट लिहून घ्या. National River Traffic and Navigation सिस्टमचे उद्दिष्ट अंतर्देशीय जहाजांचे सुरक्षित आणि कार्यक्षम ऑपरेशन सुनिश्चित करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. आणि एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, हे जे काही बंदरे, शिपिंग आणि जलमार्ग मंत्रालय आहे याचे जे काही वर्तमानमधील कॅबिनेट मंत्री आहेत, बरोबर, त्यांचं नाव काय आहे? सर्वानंद सोनोवाल. ही गोष्ट मला साईडला लिहून घ्यायची आहे. पुढचा प्रश्न, भारत टिंबटिंब या वर्षामध्ये 28व्या CSPOCचे आयोजन करणार आहे. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 2026 मध्ये या ठिकाणी भारत 28व्या क्रमांकाच्या CSPOC चे आयोजन करणार आहे. CSPOC म्हणजे काय? तर लिहून घ्या, Conference of Speakers and Presiding Officers of Parliaments of Commonwealth Countries, बरोबर. तर अशा प्रकारे याचा हा फुल फॉर्म आहे. त्याच्या 28व्या संस्करणाचे या ठिकाणी आयोजन 2026 मध्ये होणार आहे आपल्या प्यारा भारतामध्ये. याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीवरती लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे? तर हा कार्यक्रम कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI, artificial intelligence, social media आणि संसदीय प्रक्रियेतील त्यांची भूमिका या वेगवेगळ्या पिलर्सवरती या ठिकाणी लक्ष केंद्रित करणार आहे. पर्याय क्रमांक बी 2026 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशाच प्रकारे बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या समिट्स आयोजन करण्यात येत असतात त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, 18वी Asia Pacific German Business Conference 2024 भारतामध्ये झाली. एशिया क्लीन एनर्जी समिट 2024 सिंगापूरमध्ये झाली. दहशतवाद विरोधी परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये. 98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरवण्यात आलं दिल्लीमध्ये. कॉप 29 म्हणजेच कॉन्फरन्स ऑफ पार्टीज 29 क्रमांकाची जी काही वार्षिक बैठक झाली ती अझरबैजान बाकू या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. सागरी जे काही जागतिक सागरी परिषद आहे 2024 ती चेन्नईमध्ये झाली. पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद काठमांडू या ठिकाणी. 2024 मध्ये पहिली भारतीय सागरी वारसा परिषद नवी दिल्लीमध्ये. 24वी बिमस्टेक बैठक 2024 थायलंडमध्ये आणि एरो इंडिया 2025 बेंगलोरमध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, US मॅगझिनने टिंबटिंब यांना 2024 मध्ये जगातील सर्वोत्कृष्ट भाला फेकणारा म्हणून घोषित केलेला आहे या ठिकाणी या प्लेयरला. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपला गोल्डन बॉय नीरज चोप्रा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर US मॅगझिनने या ठिकाणी नीरज चोप्रा यांना 2024 मधील जगातील सर्वोत्कृष्ट भाला फेकणारा खेळाडू म्हणून या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलं आहे. आपले जे काही नीरज चोप्रा आहेत यांच्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या लिहून घ्या. सर्वप्रथम कोणत्या खेळाशी संदर्भात आहेत तर भालाफेक, बरोबर. कोणत्या राज्याला बिलॉंग करतात तर हरियाणा. त्यानंतर काही महत्त्वाचे पदक त्यांनी जिंकले त्याच्यावरती लिहून घ्या. 2024 पॅरिस ऑलिम्पिक खेळामध्ये त्यांनी रौप्य पदक जिंकलं. 2023च्या बुडापेस्ट या ठिकाणी झालेल्या जागतिक स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक, 2024मध्ये झालेल्या ब्रुसेल्स या ठिकाणच्या डायमंड लीगमध्ये रौप्य पदक आणि 2024 तुर्कू या ठिकाणी पावो नुर्मी खेळामध्ये सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. या ठिकाणी 2024 मध्ये त्यांना वेगवेगळ्या अवॉर्ड्सने सन्मानित करण्यात आलं, जसं की स्पोर्ट्समधील इंडियन ऑफ the year 2024ने, youth icon of the year 2024ने, वर्षातील सर्वोत्तम खेळाडू 2024ने यांना वेगवेगळ्या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं. 2018मध्ये अर्जुन पुरस्कार, 2021मध्ये खेलरत्न पुरस्कार ज्याचं नवीन नाव आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आणि 2022मध्ये पद्मश्री पुरस्कार. अशा वेगवेगळ्या जे काही पुरस्कार आहेत त्यांनी देखील यांना सन्मानित करण्यात आलं आहे. नाव आहे नीरज चोप्रा, गोल्डन बॉय आहेत, हरियाणा राज्याला बिलॉंग करतात. पुढचा प्रश्न, हिमकवच नावाची नवीन मल्टीलेअर क्लोदिंग सिस्टम कोणाच्याद्वारे विकसित करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर DRDO हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी DRDO ने हे डेव्हलप केलेलं आहे, विकसित केलेलं आहे मल्टी लेअर क्लोदिंग सिस्टम ज्याचं नाव आहे हिमकवच, बरोबर. या ठिकाणी 2-3 पॉईंट लिहून घ्या. 20 डिग्री सेल्सिअस ते -60 डिग्री सेल्सिअस तापमान श्रेणीसाठी अत्यंत थंड हवामानामध्ये इष्टतम संरक्षण प्रदान करण्यासाठी विशेषतः या ठिकाणी डिझाईन करण्यात आलेलं हे हिमकवच आहे. नाविन्यपूर्ण कपडे प्रणालीने वास्तविक ऑपरेशनल परिस्थितीमध्ये सर्व वापरकर्त्यांच्या चाचण्या नुकत्याच पार केल्या आहेत, ज्यामुळे थंड हवामानामध्ये विशेषतः हिमालयीन प्रदेशामध्ये लष्करी ऑपरेशनची प्रभाविता या ठिकाणी सिद्ध झालेली आहे. तर अशा प्रकारचं हे जे काही कवच आहे, मल्टी लेअर क्लोदिंग सिस्टम आहे ज्याचं नाव आहे हिमकवच, ते या ठिकाणी विकसित केलेलं आहे DRDO ने. DRDO बद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. Defence research and development organisation असं मराठीमध्ये म्हणता येईल, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. स्थापना झाली 1958ला, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहेत डॉक्टर समीर व्ही कामत आणि जबाबदार मंत्रालय रिस्पॉन्सिबल मिनिस्ट्री असते संरक्षण मंत्रालय. पाहूया पुढचा प्रश्न, प्रकल्प वीरगाथा 4.0 हा कोणत्या मंत्रालयाचा संयुक्त उपक्रम आहे, कॉमन इनिशिएटिव्ह आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, संरक्षण मंत्रालय आणि शिक्षण मंत्रालय. मला फक्त कमेंट करून सांगा संरक्षण मंत्रालयाचे जे काही हेड आहेत त्यांचं नाव काय आहे आणि शिक्षण मंत्रालयाचे जे काही हेड आहेत त्यांचं नाव काय आहे. या दोघांची नावे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यांचे जे काही चीफ कोण आहेत त्यांचं नाव मला कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. 2-3 पॉईंट लिहून घ्या. शौर्य पुरस्कार विजेत्यांच्या शौर्य आणि जीवन कथांबद्दल जागरूकता पसरवणे, विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती आणि नागरी मूल्ये रुजवणे हा या प्रकल्पाचा उद्देश आहे.
हा संरक्षण आणि शिक्षण मंत्रालयाचा संयुक्त उपक्रम आहे. या उपक्रमाच्या प्रेरणादायी प्रवासाने देशव्यापी त्याचा या ठिकाणी विस्तार करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, डोनाल्ड ट्रम्प यांच्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथविधी सोहळ्यामध्ये भारताचे जे काही प्रतिनिधित्व आहे ते टिंबटिंब हे करणार आहेत. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फॉरेन मिनिस्टर परराष्ट्रमंत्री एस जयशंकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लिहून घ्या, डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून या ठिकाणी शपथ घेणार आहेत. 20 जानेवारीला शपथविधी होणार आहे. अमेरिकेच्या इतिहासामध्ये प्रथमच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या शपथविधीला परदेशी नेत्यांची उपस्थिती असणार आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. आणि डोनाल्ड ट्रम्प हे या ठिकाणी कोणाच्या समोर या ठिकाणी शपथ घेतील तर अमेरिकेचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जॉन रॉबर्ट्स यांच्या समवेत अध्यक्षपदाची शपथ घेतील. कोण? डोनाल्ड ट्रम्प. कोण आहेत? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष. कितव्या क्रमांकाचे? 47वे. शपथविधी कधी होणार आहे? 20 जानेवारीला. आणि भारताच्या साईडने प्रतिनिधित्व कोण करणार आहे? एस जयशंकर. पाहूया पुढचा प्रश्न, कोणता देश हा चिली देशानंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाचा लिथियम साठा असलेला देश ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहिल्या ठिकाणी आहे सी फॉर चिले आणि दुसऱ्या ठिकाणी आहे सी फॉर चीन, बरोबर. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. लिथियमच्या साठ्यामध्ये चिली जगातील सर्वोच्च या ठिकाणी जे काही रिझर्वायर आहे ते त्याच्याकडे आहे. चीनचा लिथियम साठा जगातील एकूण लिथियम साठ्यापैकी 16.5% चीनकडे आहे. आणि लिथियम Li याचा अटॉमिक नंबर कधी कधी विचारला जातो, तो आहे 3. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारतीय महिला खो खो संघाचे नेतृत्व कोणाकडे देण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी बीडच्या प्रियंका इंगळे यांच्याकडे या ठिकाणी भारतीय महिला खो खो संघाचे नेतृत्व या ठिकाणी त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. जो काही खो खो विश्वचषक 2025 होणार आहे, फॉर the first time या ठिकाणी होणार आहे, पहिल्यांदाच या ठिकाणी होणार आहे, पहिली आवृत्ती होणार आहे. कुठे होणार आहे? तर 13 ते 19 जानेवारी 2025 दरम्यान भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी पहिला खो खो विश्वचषक होणार आहे. आणि अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, भारतीय खो खो फेडरेशन आणि आंतरराष्ट्रीय खो खो फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी लगेच बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या नियुक्त्या झालेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, एसोचॅमचे नवीन सरचिटणीस बनलेत मनीष सिंगल, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष बनलेत Frank Lesius, ICMR national institute of न्यूट्रिशनचे प्रमुख बनलेत भारती कुलकर्णी, नागरी विमान वाहतूक महासंचालका कार्यालयाचे प्रमुख बनलेत फैज किडवाई, इस्रोचे नवीन अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे सचिव बनलेत V Narayanan, athletics federation of इंडियाचे अध्यक्ष बनलेत बहादूर सिंग सागू, नवीन महसूल सचिव बनलेत तुहिन कांता पांडे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनलेत व्ही रामसुब्रमण्यम, CRPFचे नवीन महासंचालक बनलेत वितुल कुमार आणि UIDAIचे नवीन CEO बनलेत भुवनेश कुमार.
पाहूया पुढचा प्रश्न, तालिबानसोबत भारताची पहिली उच्चस्तरीय राजनैतिक बैठक कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी दुबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारताची तालिबान देशासोबत पहिली हाय लेवलची राजनैतिक बैठक, पॉलिटिकल मीटिंग या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती दुबई या ठिकाणी. पर्याय क्रमांक सी दुबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्या ठिकाणातील झेड मोर बोगद्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं? तर केंद्रशासित प्रदेश जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी सोनमर्ग आणि गांदरबल या ठिकाणच्या टनेलचे उद्घाटन, ज्याचं नाव झेड मोर टनेल असं ठेवण्यात आलेलं आहे, त्याचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आलं आहे. जर याची लांबी तुम्हाला विचारली तर ती आहे 6.5 किलोमीटर, बरोबर. 100% अशा प्रकारचे स्टॅटिक करंट अफेअर्स एक्झाममध्ये विचारले जातात. शेवटचा प्रश्न, पुस्तक आहे युवा शक्तीचे विजन फॉर विकसित भारत ॲट 2047, या पुस्तकाचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? तर याही ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, विकसित भारत यंग लीडर डायलॉग 2025 हे जे काही समिट आहे ते भारत मंडपम दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. याच समिटमध्ये या पुस्तकाचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आहे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी फ्लेमिंगो महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? तमिळनाडू, राजस्थान, गुजरात की आंध्र प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जानेवारी DRDO स्थापना दिवस, 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस, 11 जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, 11 ते 17 जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे.
15 जानेवारी भारतीय सैन्य दिवस, 16 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस. 2025 मध्ये आपण 76वा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो 26 जानेवारीला आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?